सदलगा पोलीस स्टेशनचे ए एस आय पांडव आदर्श समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. पोलीस आनंद पांडव यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव. सदलगा पोलीस स्टेशनचे ए एस आय श्री आनंद भीमा पांडव यांनी गेली अठ्ठावीस वर्षे पोलीस या पदावर कार्यरत आहेत. सर्वसामान्यांच्या प्रश्नांना सामोरे जाऊन निस्वार्थ भावनेने त्यांना न्याय देण्याचा पांडव यांचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. या कार्याची दखल घेऊन राष्ट्रीय फिनिक्स ग्लो ग्लोबल अवॉर्ड दोन हजार पंचवीस या आंतरराज्य महाराष्ट्र, कर्नाटक व गोवा येथून सदलगा पोलीस स्टेशनचे आनंद पांडव यांना राज्यस्तरीय आदर्श समाजरत्न गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या संतांच्या वारकरी संप्रदायात आनंद पांडव यांचा जन्म झाला आहे. घरातील सुसंस्कार याचा वसा आणि वारसा घेऊन पोलीस क्षेत्रात अग्रेसर व निष्ठेने काम केलेले आहे. पोलीस पदावर कार्य करीत असताना निपाणी, खडकलाट, अंकली व आता कार्यक्षेत्र असलेल्या सदलगा पोलीस स्टेशन अशी एकंदर अठ्ठावीस वर्षे पोलीस या पदावर काम केले आहे. प्रामाणिक व निस्वार्थ भावनेने सेवा केल्याने त्यांना ए एस आय या पदावर बढती मिळाली आहे. आज या सेवेतून निराधारांना आधार, सामान्य जनतेचे संरक्षण हे आपले कर्तव्य समजून कार्य करीत आहेत. कर्तव्यदक्ष पोलीस म्हणून पांडव यांना अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. पोलीस आनंद पांडव यांच्या कार्याची दखल घेऊन बेळगाव येथील राष्ट्रीय फिनिक्स गो ग्लोबल अवॉर्ड दोन हजार पंचवीस यांच्या वतीने दिला जाणारा आंतरराज्य आदर्श समाजरत्न पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देऊन पांडव यांचा यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्यामुळे सदलगा पोलीस पांडव यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. बोरगावहून ग्रामदेवता प्रतिनिधी अजित कांबळेसह रफिक मुल्ला.